तर आता कढई तापले बघा आणि चकली टाकली बघा. ही बघा आपली चकली मस्त झाली आहे, फुलले मस्त आहे बघा. हे बघा आता याच्यात काढू आपण. अशा चकल्या तुम्हाला तळून दाखवते मी. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta व्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आता सकाळचे वाजलेत नऊ आणि मी निघाले आता बहिणीकडे. आणि आपण आजचा ब्लॉग आहे, आज आपण वाळवणाच्या तांदळाच्या चकल्या बनवणार आहेत, वर्षभर टिकणार अशा चकल्या बनवणार आहे. तर चला बघा तुम्ही आजचा ब्लॉग कंटिन्यू करा, आम्ही कशा चकल्या बनवतात त्या तांदळाच्या अशा वर्षभर टिकणाऱ्या. आणि आता मी निघते आणि सर्वांना गुड मॉर्निंग. चला आता गेल्यावर तिथेच भेटूया आपण. चला कन्सोलीला बहिणीकडे. तर चला मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग मी मगाशीच चालू केलेला, आता आले बहिणीकडे पोचले. मगाशी तुम्हाला सांगितलं आता आपण चकल्या बनवणार आहोत वाळवण्याच्या, असा वर्षभर टिकणाऱ्या. आता इथं ठेवते बघा, पातेला ठेवलेला आहे आणि अजून पण दांडून ठेवलेलं आहे आम्ही. तर आता आपण तांदळाचं पीठ बहिणीने केलेलं आहे चकल्यांचा, म्हणजे पटणी घेतले आणि तांदूळ चार दिवस तीन दिवस भिजत ठेवलेले आणि त्याच्यात सर्व डाली टाकलेले आहेत. आणि हा आहे चकलीचं पीठ बघा, दळून आणलेलं आहे आणि थोडा अर्धा संपवला बाहेर, तुम्हाला दाखवते मी चकल्या काढलेल्या अर्ध्या. इथं साबुदाण्याच्या चकल्या काढल्या आहेत आणि अर्ध्या चकल्या काढलेल्या आहेत, इथं पापड काढलेले आहेत ते बघा. चला आता आपण राहिलेलं पीठ आहे ना त्याच्या चकल्या आता काढूया. या वर्षभर टिकणाऱ्या तांदळाच्या चकल्या आहेत आणि दुसरा पीठ पण तिने मळून घेतलेलं आहे सकाळी. आता मी आले तर पुन्हा परत मळून घेणार आहे, बनवून बनवून दाखवणार आहे पीठ. पाणी यायला घेता. तर तांदूळ घेतलेले आहे, त्यात उडदाची डाळ, मुगाची डाळ, अजून सफेद मिरी, पापडखार, हिंग, अजून काय
हिंग आणि हे साबुदाणा.
साबुदाणा, असे सर्व डाळी भिजायला लागतात नाही ना, भाजायचं नाही, असंच टाकायचं.
नाही, असं
आणि फक्त तांदूळ चार दिवस ना पाण्यात, तीन दिवस पाण्यात ठेवायचे आणि चौथ्या दिवशी काढून सुकवायचे आहेत.
तीन दिवस.
मग हे सर्व डाळी वगैरे सगळे आपण त्यात टाकायचे आणि रात्री चक्कीमध्ये दळून आणायचं. तर चला आता उन्हून दांडते दाखवतो. हे बघा आता पाणी ठेवलंय. आता बारक्या सस्याच्या चकल्या करू आपण, त्याच्यानंतर मोठ्या सस्याच्या करू. पहिला थोडंसं ठेवलंय, नंतरला दुसरा पहिला करून ठेवले तिने पीठ मला दाखवसाठी मी. हे बघा चौकली आली पाहिजे मस्त. हे बघा कसा पीठ बनवते बघा चकलीचा. आणि पापडखार पण देतात ना, पापडखार मेन असते याच्यात.
हम्म पापड.
हे बघा कसा पीठ केले बघा. लीच करायचा, लीच करायचा बोलते, पातळ एकदम, एकदम नाही.
हा, पातळ नाही करायचा तेवढा,
हे बघा,
थोडासा शिजवायचा, मग चकली चांगली येते नरम.
तर मंडळी थोडंसं पीठ शिजवायचं बोलते, पिसूल येते आणि वर्षभर टिकणारे आपल्या चकल्या येतील या.
पिसूल येते चकली.
हे बघा शिजवलं कसा, हे बघा झाला ना. गॅस बंद केली आता. तर आता थंड झाले आपण पीठ मळून घेऊया आणि चकल्या करायला सुरुवात करूया. चला तर मंडळी बारक्या साशाच्या चकल्या झाल्या ना, आपण मग मोठ्या साशाच्या चकल्या करूया. चला तर असं पीठ मळून घ्यायचं बघा, जास्त लीच लीच नाही करायचं ना पीठ.
पाणी नाही ना, मग पाणी आहे का खाली? आज पाणी का लिवला? आज मी पाणी लिवलं.
यो असं उंडा केले बघा. आता या पण त्या आपलं यो सास आहेत दोन आणि तो घेतले धुवाला. हे बघा सासू असं पीठ मळून घेतले. आता चला साशामध्ये भरते, मग चकल्या काढू. चला आता भरलाय, चला आता चकल्या काढू आपण. चला अर्ध्या काढल्या ना बघा.
पाहिजे होती म्हणून गेले दमले पण भरून.
तर आता आपण छोट्या सासाने काढूया. चला तर आता बघा चकल्या कशा झाल्यात छोट्या, हे बघा लेत. आणि इथं काढते बघा छोट्या सासेच्या गीता. तर याच्यानंतर आपण मोठ्या सासेच्या काढणार आहोत चकल्या. चला तर मंडळी बघा आता एक उंडा राहिलेला आहे, आता लास्ट फायनल.
फिरू एक आता ना.
मीर पांदे चला. मीर, ए मीर, बाटली आणा.
आता मोठे साशेच्या चकल्या बघा किती मस्त. हे बघा, सासा आहे आपला, हे बघा पीठ भराचा असा असं धुवायला लागतं पण. हे बघा, साफ धुवाची, सासा चकली झाली ना का परत धुवाची. असं सासा भरला बघा. आता पुन्हा आपण चकल्या काढूया. चला, हे बघा इथं आता काढल्या, आता परत काढू. सासा फिरवायला लागतो बघा, तीन माणसं लागतात काढायला, एक पीठ मलाला, एक फिरवाला. हे बघा, हे बघा असं पटापट माणूस लागतो करायला. हो, ऊन जाम आहे बाहेर कडक, हॉलमध्ये पण जाम ऊन होतं. झाला आपला संपला. तर चला आता फायनली आपल्या चकल्या झालेल्या आहेत काढून. आणि तुम्हाला सांगूनच गेली, मीठ त्या चकल्यांच्या पिठांच्या बरोबरच टाकतात, अख्खा खडा मीठ टाकतात. तो सांगायचा विसरले, तुम्ही बोलत असाल का मीठ टाकला नाही, तर मीठ त्या पिठामध्येच टाकतात, पहिलाच दलाला देतो ना तेव्हाच. आता मला दाखवते झाल्यात बघा चकल्या. या बा या अशा झाल्या तिथे मोठ्या सासेच्या आणि बारक्या सासेच्या दाखव. तर बारक्या सासेच्या झाल्या बघा एवढ्या.
हे बघा. तर चला मंडळी, आता दोन दिवसानंतर उन्हामध्ये म्हणजे बाहेर ऊन पडतं तेव्हा सुकवल्या ना मग तुम्हाला दाखवेन तळून कसे होतात चकल्या. तर चला आता दोन दिवसानंतर भेटूया आपण. तर चला मंडळी, आता दोन दिवसानंतर आता चकल्या कशा आपल्या सुकलेल्या आहेत तुम्हाला दाखवते. चला हे बघा, आपल्या चकल्या सुकतात. एकीकडे पापड बघा ऊन पडले आणि हे बघा चकल्या मस्त झालेल्या आहेत. आता तुम्हाला मी तळून दाखवेन. हे बघा. तर मंडळी बघू शकता आपल्या चकल्या रेडी झालेल्या आहेत. हे बघा, हे बघा किती साऱ्या बनवलेल्या आहेत. आणि आता आपण चकल्या तळून बघणार आहोत कशा लागतात. आणि हे बघा मस्त चकल्या झालेल्या आहेत, उन्हात वाळवलेले आहेत. आणि अशा एक दोन तीन चार पाच अजून पण बनवायचे आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा. तर चला आता मी तळून दाखवतो तुम्हाला. तर चला मंडळी, आता चकल्या तळून बघू आपण. हे बघा, चला आता आपण तळून बघूया. तर आता कढई तापले बघा आणि चकली टाकली बघा. ही बघा आपली चकली मस्त झाली आहे, फुलले मस्त. हे बघा, हे बघा आता याच्यात काढू आपण. अशा चकल्या तुम्हाला तळून दाखवते मी. आपल्या बघा मस्त चकल्या झाल्या बघा. आता दुसरी पण टाकली बघा. ती टाक खालची गीता ती. हां आता ही बघा ही टाकले. हे बघा किती मोठी होते बघा. मस्त चकल्या प्रमाण बरोबर असलं ना सर्व का मस्त चकले होते. सामान व्यवस्थित टाकायला लागते. हे बघा चकल्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता आम्ही सगळ्या भरून ठेवतो. हे बघा, हे बघा, हे बघा अशा प्रकारे चकल्या मस्त सुंदर झालेल्या आहेत आपल्या. आता खाऊन बिन दाखवेन तुम्हाला मी. हे बघा. तर मंडळी बघू शकता आपले तांदळाचे चकल्या रेडी झालेले आहेत. तर हे बघा आपल्या चकल्या रेडी झालेले आहेत. साईज बघा मस्त चकल्यांची आहे. हे बघा, हे बघा फुलल्यावर किती मोठी होते हे बघा. तर चला मंडळी आपल्या चकल्या रेडी झालेल्या आहेत. हे बघा, हे बघा मस्त झालेले आहेत बघा. हे बघा. चला पटापट ऑर्डर करा कोणाला पाहिजे असतील तर. आता आम्ही पॅकिंग करतो. तर चकल्या झालेल्या आहेत ते बघा.
आणि मस्त चव लागते, जाम भारी चव लागते. घ्या तुम्हाला पण, म्हणजे मस्त लागते, पण मस्त लागतं,
काय नाही नाही ना काय.
जाम भारी झाले चकल्या. तर चला पटापटा ऑर्डर करा कोणाला पाहिजे असतील तर. चकल्या रेडी आहेत, अजून पण बनवायचे आहेत, अजून ऑर्डर आलेत आम्हाला. आता मी पॅकिंग करतो. चला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आपल्या चकल्यांचा वर्षभर टिकणाऱ्या, तर नक्कीच तो कोण नवीन पाहत असेल तर आपले चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला असंच नवीन नवीन व्हिडिओला भेटूया. चला तर आता पॅकिंग केलेली आहे बघा, आम्ही चकल्या काढून पॅकिंग केली आणि आता आम्ही विकणार आहोत चकल्या. बघा कोणाला पाहिजे असेल तर मी मगाशी पण बोलली ऑर्डर करा. अर्धा किलोचं पॅकेट बांधले आणि एक किलोचा. चला.